मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच आलेली मोठी गुड न्यूज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आणलेली आहे आणि ती आहे मित्रांनो, आता कर्मचाऱ्यांना दरवर्षी मिळणार हा लाभ. जाणून घ्या नेमका कोणता लाभ कर्मचाऱ्यांना दरवर्षी मिळणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चॅनलला आपण अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण माहिती समोर येत आहे. राज्य शासनाने वय वर्ष चाळीस पेक्षा अधिक असणाऱ्या सरकारी अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण आणि दिलासादायक असा निर्णय घेतला आहे. आम्ही आपणास सांगू इच्छितो की दोन हजार बावीस मध्ये आरोग्य विभागाकडून एक जी आर जारी करण्यात आला होता. या जी आर मध्ये शासकीय सेवेत कार्यरत अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना वैद्यकीय तपासणी धोरणाचा अवलंब करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या होत्या. यानुसार सामान्य प्रशासन विभागामार्फत सतरा जुलै रोजी जारी करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार राज्यातील सर्व विभागांमध्ये कार्यरत अशा अधिकारी व कर्मचाऱ्यांना नियमित वैद्यकीय तपासणी अनिवार्य करण्यात आली असून त्यासाठी आर्थिक मदतीची तरतूद करण्यात आली आहे. सदर शासन निर्णयात आरोग्य विभागाकडून देण्यात आलेल्या सूचनांनुसार माहिती व जनसंपर्क महासंचालनालय मुख्यालय व अधीनस्थ कार्यालयातील शासकीय सेवेत कार्यरत असलेले वय वर्ष चाळीस ते पन्नास या वयोगटातील सर्व अधिकारी कर्मचारी यांना दोन वर्षातून एकदा, वय वर्ष एक्कावन्न व त्यावरील वयोगटातील सर्व शासकीय अधिकारी व कर्मचारी यांना दरवर्षी वैद्यकीय तपासणी अनुदेय राहील. तसेच वैद्यकीय तपासणीकरता पाच हजार रुपयाप्रमाणे इतक्या रकमेपर्यंतच्या खर्चाची प्रतिपूर्ती प्रत्येक अधिकारी व कर्मचारी यांना अनुदान करण्याबाबत शासन मान्यता देण्यात आलेली आहे. या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या आरोग्याची काळजी अधिक प्रभावीपणे घेतली जाईल. तसेच वेळेवर निदान होऊन अनेक आरोग्यासंबंधित धोक्यांपासून बचाव होऊ शकतो. यासोबतच माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाच्या अधीनस्थ कार्यालयामध्ये कार्यरत अधिकारी व कर्मचाऱ्यांनाही या जी आर नुसार वैद्यकीय तपासणी प्रतिपूर्तीचा लाभ मिळणार असल्याचे स्पष्ट करण्यात आलेले आहे. कर्मचाऱ्यांचे आरोग्य हे प्रशासनाच्या कार्यक्षमतेचे आधारस्थान असल्याने शासनाचा हा निर्णय सकारात्मक व कर्मचारी हिताचा मानला जात आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. धन्यवाद.